नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या कालपर्यंतच्या भागात आपण बघितलं होतं की ॲडव्होकेट धर्माधिकारी याने इतकं छान बोललं की ऐश्वर्याच्या आईची विकेट पडलीच आहे. त्याने ऐश्वर्या जवळजवळ वाचवलंच आहे. आज बघूया पुढे काय होत आहे. म्हणजे आजचा भाग जेव्हा सुरू होतो त्यावेळेस जानकी कडघरात उभी असते आणि धर्माधिकारी तिला विचारतो की तुम्ही तुमच्या आईला त्या मास्क म्हणजे तावडीतून वाचवलं बरोबर, पण तुमच्या आई ते म्हणत होते की तिला ऐश्वर्याने किडनॅप केलं आहे. मग जानकी म्हणते ना तिला आधी ऐश्वर्याने किडनॅप केलं होतं, पाण्यात ढकललं होतं, पण नंतर मास्कमॅननी तिला किडनॅप केलं असेल, मला काय ठाऊक नाही जास्त याबद्दल, कारण आईनेच सांगितले मला. तो म्हणतो काय तुम्हाला काहीच माहीत नाही? म्हणजे बघा तो मास्कमॅन कोण आहे, कसा दिसतो, कधी बघितलं तुम्ही त्याला? मग ती सांगते की तो ऋषिकेश आणि ऐश्वर्याच्या हळदीमध्ये आला होता तो, मी तेव्हा बघितलं, आणि तो पूर्ण काळे कपडे घालतो, मास्क, काळा मास्क असतो, काळा गॉगल असतो याकडे, असं काहीतरी वेश असतो त्याचा. मग तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी काही फोटो दाखवतो. मग तो पहिले मास्कमॅनचा फोटो दाखवतो. ऐश्वर्या म्हणते हा हा, जानकी म्हणते हो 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 हाच मास्कमॅन आहे, असं हाच मास्कमॅन आहे. तो म्हणतो, ठीक आहे हाच मास्कमॅन आहे ना, बरोबर ना? ती म्हणते हो कन्फर्म कन्फर्म. मग तो दुसरा फोटो दाखवतो आणि मित्रांनो तो फोटो असतो जानकीचाच. तुम्हाला आठवत असेल की जानकी मागे ऐश्वर्याकडनं पुरावे गोळा करण्यासाठी स्वतः मास्कमॅनच्या वेशात गेली असते, तो फोटो असतो तो. मग तो फोटो बघितल्यानंतर जानकीला काहीच कळत नाही काय बोलावं ते. मग तो धर्माधिकारी विचारतो बोला ना, ह्या फोटो तुमचाच आहे ना? ते म्हणते हो हा माझा फोटो माझाच आहे. मग तो धर्माधिकारी कोर्टाला फोटो दाखवतो, बघा मॅडम, म्हणजे जानकीच मास्कमॅन म्हणून ऐश्वर्याला भेटण्यासाठी गेली होती. आणि तो तिकडे मधून पण घेतो. जानकी सांगते हो मी गेले होते, कारण मला तिकडे पुरावे घ्यायचे होते म्हणून मी गेले होते. मग तो म्हणतो केस एकदम पाण्यासारखी साफ आहे मॅडम बघा. म्हणजे तिकडे ॲक्टर आई, इकडे ही जानकी मास्कमॅन, दोघींनी मिळून ऐश्वर्याला याच्यामध्ये अडकवण्यासाठी, घरातनं बाहेर काढण्यासाठी हा एक मोठा प्लॅन केला होता आणि त्यात त्या सक्सेसफुल पण झाल्या. मात्र तिथे सौमित्र उठताना ऑब्जेक्शन घेतो, हे सगळं खोटं आहे, मास्कमॅननी खरंच जानकीच्या आईला किडनॅप केलं होतं आणि मास्कमॅन कोण आहे आम्हालाही माहीत नाही. मग तो म्हणतो ठीक आहे ना, तुम्हाला माहीत नाही, याच्यावर हे तर सिद्ध होतं ना की मास्कमॅन असा कोणी व्यक्ती नाहीच आहे. सौमित्र म्हणतो नाही नाही, माणूस आहे तो, पण आमच्याकडे पुरावे नाही त्याच्याविरुद्ध की तो मास्कमॅन कोण आहे ते, पण तो नक्कीच मला वाटतं ऐश्वर्याचा माणूस असेल. तो धर्माधिकारी म्हणतो बघा मॅडम, म्हणजे आत्ता मास्कमॅन होता, पुन्हा हे सगळे येतात त्या ऐश्वर्यावर, हे काय चाललं काहीच कळायला मार्ग नाही, त्यांचा इथं काही संबंधच नाही ना. मग सौमित्र म्हणतो नाही नाही मॅडम, हे सगळं खोटं आहे. मग दोघांचे भांडणं सुरू होतात वकिलाचे, मात्र कोर्ट दोघांना शांत बसवतं. मग त्यानंतर मात्र धर्माधिकारी म्हणतो मॅडम आता तुमच्यासमोर केस एकदम साफ झाली आहे, हे रणदिवे कुटुंब एकदम चालाक आहे, त्यांनी अगदी चालाकीने ऐश्वर्या रणदिवेला घरातून बाहेर काढलं.
आता तुम्हीच पुढचा निर्णय द्या जे काय असेल ते. मग आता कोर्ट निर्णय देणार त्यावेळेस जानकी म्हणते मला थोडं बोलण्याची परवानगी द्यावी. मग तिचं बोलायला लागते की मुलगी जेव्हा सासरी येते, सासरच्या लोकांना आपलंसं करते आणि त्यांचं घरसुद्धा आपलं मानून पुढे पुढे वंश चालवते. पण इथे ऐश्वर्याने भलतंच केलं. आमच्या घरात आली, तिचं अगदी तिचा प्रेम होतं सौमित्रवर आणि त्याचं लग्न होत नव्हतं म्हणून, दोघांचं लग्न होत नव्हतं म्हणून तिने सारंगसोबत लग्न करून घरामध्ये एंट्री केली. नानाला माझ्या आईला मारायचा प्रयत्न केला. आणि अशा बाईवर जर आपण विश्वास ठेवला तर ज्या बायकांवर खरंच छळ होतो, अत्याचार होतो, त्यांना कोण वाली राहणार? आणि माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही जो निर्णय द्याल तो आम्हाला मान्य असेल. मग काय कोर्ट निर्णय देत आहे की ही केस तर खूप कॉम्प्लिकेटेड झाली बघा. दोन्ही बाजूंनी काही पुरावे सादर केले, त्यातले काही खरे आहेत काही खोटे आहेत आणि मला वाटतं ह्या केस संदर्भात अजून काही तपशील येणं बाकी आहे. तोपर्यंत कोर्ट पुढची तारीख लवकरच जाहीर करेल. अजून काय आम्ही निकाल देत नाही आणि पोलिसांना मी आदेश देते की त्यांनी सखोल चौकशी करावी. असं म्हटल्यानंतर तो केसचं कामकाज संपतं. घरी मात्र इकडे आईने देव पानात ठेवले असतात की केसचा निकाल आपल्या बाजून लागावा म्हणून. मग नाना म्हणतात काही काळजी नको, काळजी करू नको, सगळं काय व्यवस्थित होईल, पोरं बघ घरी येताना एकदम आनंदी असतील. मग ते घरी येतात. मग आई त्यांना विचारते काय झालं केसबद्दल. मग जानकी ते सांगतात की केसचा निकाल काय लागला नाही, तिच्या वकिलाने एवढे भारी केस लढवली की कोर्टाला पुढची तारीख द्यायला त्यांनी बाध्य केलं आहे, अजून काय केसचा निकाल आपल्या बाजून लागला नाही आहे. तिकडे मात्र ऐश्वर्या पण तिच्या वकिलाला चिडली असते की तुम्ही आज एवढी म्हणजे माझा छळ झाला, ही बाजू तुम्ही मांडली असते ना कोर्टामध्ये, रेटून धरली असते ना, तर आज निकाल लागला असता, मी मुक्त झाले असते. आता का आपण तारीख तारीख खेळायचं का कोर्टामध्ये? तो म्हणतो मॅडम असं नाही करतायत, कायदा येतो, कायद्याला धरून जावं लागतं ना. ती म्हणते मला नाही आवडलं हे सगळं. मात्र सायजीराव म्हणतो बरोबर केलं त्यांनी, त्यांनी आपली केस लढली, एकदम बाजू छान मांडली त्यांनी, थोडं थांबावं लागेल, थोडं पेशंट ठेवावं लागेल. मात्र धर्माधिकारी ते त्याला एक म्हणजे ऑफर वेगळीच देतो. तो म्हणतो मला वाटतं तुम्ही ना आउट ऑफ केस सेटलमेंट करावी, आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करावी, म्हणजे तुम्ही बाहेरच्या बाहेर प्रकरण मिटवा. म्हणून तो काय करतो, ऋषिकेशला फोन करतो आणि ऋषिकेश त्यावेळेस जानकीशी बोलत असतो त्या केसबद्दलच. मग त्यावेळेस धर्माधिकारी म्हणतो की मला तुम्हाला काही बोलायचं आहे, मी तुम्हाला लोकेशनवर पाठवतो, तुम्ही मला येऊन भेटा. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतो आहे. आजच्या भागात ना मला जे आवडलं ते म्हणजे धर्माधिकारी मस्त केस लढवली बघा. आज सौमित्र जानकी यांना काहीच करता नाही आला आहे. पुढे काय होतं बघूया, त्यांचं खरंच आउट ऑफ केस म्हणजे आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट होतं की नाही ते. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंट करून जरूर कळवा. तो मासमॅन पण काय करू शकेल तेही सांगा. भेटूया पुढच्या भागात. आणि हो, तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुढच्या भागात भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.